महातेजा आत बिंदू कोणे परी, उष्ण तेजा माझारी साक्ष पहा. कुंडलने ऊर्ध्वमुखे अग्नी सोडी, तयाची हे जोडी संतजना. ज्ञानेश्वर म्हणे आत्मा दाते जाणे, सुनीळ अनुभवने निवृत्ती पहा. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण आत्मसंयम योग अध्याय सहावा, श्रीमद भगवद्गीता श्लोक क्रमांक सत्तेचाळीस, योगिनामपि सर्वेषां मतगतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्ततमो मतः. अर्थात भक्ती मार्गामध्ये जो माझ्या ठाई एकरूप झालेला आहे अर्जुना, तो भक्त, तो योगी, तो साधक मला खूप आवडतो. श्रद्धायुक्त अंतःकरणानं सर्व भावे जो माझ्या ठिकाणी लीन झाला अर्जुना, तो भक्त मला आवडतो. यात योगिनामपि सर्वेषां मतगतेनांतरात्मना श्रद्धावान भजते, भजते भज मूळ धातू भज आहे. भज म्हणजे सेवा करणे. ती सेवा कशी तर निष्काम भावेनं. कसं आहे, मज दास करी त्यांचा संत दासाचे दासाचा. दास वेगळा आणि नोकर वेगळं. वरवर पाहताना दोन्ही शब्द आपल्याला समानार्थी वाटतात महाराज, परंतु दास म्हणजे कुठलाही मोबदला न घेता सेवा करणं, असे अशा प्रकारची जो सेवा करतो त्याला दास म्हणतात. आणि नोकर आपल्या सेवेचा जो मोबदला घेतो त्याला नोकर म्हणतात. गुरु आणि शिक्षक याच्यामध्ये जो फरक आहे तोच दास आणि नोकर यामध्ये सुद्धा आहे महाराज. गुरु निस्वार्थ भावानं, निष्काम भावानं कुठल्याही प्रकारची अपेक्षा न करता ज्ञानदान करत असतो. शिक्षक मात्र ज्ञानदानाचा आपल्या चरितार्थ चालवण्याकरता मोबदला घेत असतो. अगदी तसंच सेवा ही निष्काम भावनेनं केली जाते, निस्वार्थ भावनेनं केली जाते. म्हणून यात श्रद्धावान भजते यो माम, जो श्रद्धाळू आहे, ज्याच्या अंतःकरणामध्ये माझ्याविषयी अनन्य भाव आहे असा योगी जो पूर्ण श्रद्धेनं माझी सेवा करतो, दिव्य प्रेममयी सेवा करतो, तो मनुष्य अर्जुना मला खूप आवडतो, भगवंत सांगतात. अर्थात प्रत्येक जीव भगवंताची आठवण करतो, भगवंताच्या ठिकाणी लीन होतो, परंतु प्रसंगानुरूप होतो. संकट आलं की भगवंत आम्हाला दिसतो, देव आम्हाला दिसतो, परंतु हा जो दास आहे, हा जो साधक आहे, तो सुख आणि दुःख दोन्ही वेळेस भगवंताच्या सान्निध्यात असतो आणि भगवंताशीच एकरूप असतो. दांभिक भाव त्याच्या ठिकाणी नसतो. सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी तो शरण जातो. आणि सर्व काल आपण चिंतन केलं की जो सर्व भावे शरण जातो भगवंत त्याचा अंगीकार करतो. आणि मग एकदा भगवंताने अंगीकार केला की तो कसाही असला तरी जगत वंदनीय होऊन जातो. महाराज, अजामिळ भिल्ली तारिली कुंटीने प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली, पुरावे आहेत त्याचे पुराणांमध्ये. अशा साधकाविषयी भगवंत या श्लोकामध्ये बोलतात. त्यावर भाष्य करताना माऊली या आत्मसंयम योग अध्याय सहाव्याच्या चारशे त्र्याऐंशी त्र्याऐंशी क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तेथ भजता भजन भजावे हे भक्ती साधन जे आघवे, ते मीच झालो अनुभवे अखंडित. <laughs> काय म्हणतात भगवंत अर्जुनाला की तेथ भजता भजन भजावे. अरे त्यास भजन करणारा आणि भजन क्रिया आणि भज्य वस्तू म्हणजे जो प्रत्यक्ष देव, हे तिन्ही, हे त्रिपुटी भगवंत म्हणतात मीच झालो. ते ते भजता भजन भजावे हे भक्ती साधन जे आघवे, ते मीच झालो अनुभवे अखंडित. आणि कसा झालो आहे, अगदी त्याच्या मागे पुढे मी उभा आहे. तो जीव आता जीव राहिलेला नाही, तो माझ्यात माझ्याशीच एकरूप झालेला आहे. ईश्वर तत्वाशी तो एकरूप होऊन गेलेला आहे. तर अशा ठिकाणी तो तो न राहता मी तोच होऊन जातो. भगवंत म्हणतात की ते तर भजता म्हणजे भजन करणारा जो साधक आहे तो, भजन म्हणजे जे भज जे भजन आहे, स्तुती आहे भगवंताची, ते स्तुती आणि भजा भजावे ज्याचे स्तुती करायची असा तो भगवंत, ही तिन्ही त्रिपुटी भगवंत म्हणतात मीच झालो आहे.
भजन, भजन करणारा म्हणजे भजन क्रिया आणि भजन करणारा आणि भज्य वस्तू देव, भक्ती साधनाची ही जी त्रिपुटी आहे ते सर्व त्याच्या अनुभवाने सदोदित मीच झालो आहे. भगवंत म्हणतात मीच होनी, माऊलींच्याच भाषेत सांगायचं झालं अजून तर मीच होनी पांडवा आणि करीतसे माझी सेवा, परी नवला हो तो सांगावा असे ऐक. भगवंत सांगतात की अर्जुना, आणि माऊली तेच वर्णन करतात की नाथ बाबा मीच आहे आणि नाथ बाबाला चंदन ओवाळून देणारा श्रीखंड्यासुद्धा मीच आहे. इतकंच काय, ती साधन सामुग्री ते सुद्धा मीच होऊन गेलेलं आहे. मीच होनी पांडवा आणि करीतसे माझी सेवा, मीच माझी सेवा करून घेतो. अनंत रूपे अनंत वेशे देखिले मी आता अशी, हे या अर्थानंच माऊलींनी म्हटलेलं आहे की हा जीवरूपानं अनंत रूपामध्ये फक्त नटलेला आहे. वास्तविक मूळ जे आहे, मूळ तत्व जे आहे ते एकच आहे, अद्वैत भाव आहे. त्या ठिकाणी दुसरं शिल्लकच राहत नाही. तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. माऊली तर म्हणतात की ज्ञानाग्नीचे ने मुखे जेने जाडिली कर्म अशेखे, तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. एकदा ज्ञानाची प्राप्ती झाली की कर्त्याच्या भूमिकेमध्ये जीव राहतच नाही महाराज. आणि कर्त्याच्या भूमिकेपासून अलप्त झाला, कर्ता सर्वे सर्वा त्या भगवंताला मानलं, त्याच्या ठिकाणी तो भाव ठेवला, ती श्रद्धा ठेवली की निष्काम भावनेनं कुठलंही कर्म होतं, कारण करीत असलेलं कर्म हे त्याच्या इच्छेने चाललेलं आहे, त्यामुळे त्यापासून मिळणारं फळही तो त्याच्या ठिकाणी समर्पित करतो आणि आपण नामा वेगळा राहतो, अकर्ताच्या भूमिकेमध्ये तो वागतो. त्यामुळं त्या कर्मापासून मिळणारं त्या क फळ आणि त्या फळापासून उत्पन्न होणाऱ्या सुख किंवा दुःख या उपाधी जीवाच्या वाट्यालाच येत नाही. दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. तो मुनीच होऊन जातो. भगवंत या ठिकाणी तेच सांगतात माऊली आजच्या ओळीमध्ये तेच वर्णन करतात की ते ते भजता भजन भजावे, हे भक्ती साधन जे आघवे, ते मीची जाहलो अनुभवे अखंडित. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.